आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुका पाटस येथे मंगळवार दिनांक 12 मार्च रोजी महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता. हा मेळावा ग्रामपंचायत पाटस यांच्या सहयोगानं करण्यात आला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीच्या सुनेत्रा पवार, माजी आमदार रंजना कुल तसेच वैशाली नागवडे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष सागर फडके, विकास खळदकर, सरपंच तृप्तीताई भडलकर, उपसरपंच राजवर्धन शितोळे, डॉक्टर आव्हाड, नामदेव शितोळे, नाना ढमाले, योगेंद्र शितोळे, दादा भंडलकर, शंकर पवार, संजय शिंदे कार्यक्रमाला हजेरी लावली. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये दौंड तालुक्यातील महिलांसाठी मोठे उद्योग काढणार आणि विद्यार्थ्यांसाठी लांब शहरामध्ये शिक्षणासाठी यापुढे गरज लागणार नाही, त्यांच्यासाठी चांगल्या पद्धतीचं उच्च शिक्षणासाठी दौंड येथे कॉलेज उभारणार आहोत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून दौंडसाठी मोठा निधी उपलब्ध करून बारामती जशाप्रमाणे चांगली विकास कामे केली, त्याचप्रमाणे दौंडमध्ये विकास कामे मोठ्या प्रमाणात करणार आहोत. तसेच कुल कुटुंबाचे विकास कामांविषयी मोठं कौतुक केले. राष्ट्रवादीच्या सुनेत्रा पवार यांनी पाटस महिला मेळाव्यामध्ये आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजेश सोनवणे यांनी केले. आभार भूषण पानसरे यांनी मानले.
आदरणीय रंजनाताई कुल, सौ वैशालीताई नागवडे, सौ स्मिताताई शितोळे, सौ अश्विनीताई शेळके, सौ ज्योतिताई झुरुंगे, सौ मोनिकाताई हरगुडे, सौ तृप्तीताई भंडलकर, श्री राजवर्धनदादा शितोळे, सौ अस्मिता चव्हाण, सौ बायडाबाई ठोंबरे, सौ आशाताई पानसरे, सौ अंबिकाताई शितोळे, श्री माणिकदादा चोरवले, श्री स्वप्नील भागवत, सौ शीतल चव्हाण, श्री विकास कोळपे, सौ आशाताई पानसरे, श्री राजेश सोनवणे, सौ इंदुमती शितोळे, श्री राजेश शिंदे, सौ रंजना कोळेकर, श्री बाबा कोळेकर, तसेच आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले उत्तम आप्पा आटोळे, सागरदादा कडके, नितीन भैया दोरगे, विकास खळदकर, ज्योतिताई दुरुंगे, अमोलदादा नागवडे, तसेच उपस्थित पाटस आणि आजूबाजूच्या सर्व परिसरातील बंधू भगिनी व माध्यमांचे प्रतिनिधी, नुकत्याच झालेल्या जागतिक महिला दिनाच्या सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देते.
आज नवमहाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची जयंती आहे. त्यानिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करते. तसेच स्वर्गीय मधुकाका शितोळे यांनाही मी अभिवादन करते. सुरुवातीलाच आपली दौंडची कन्या रश्मी शितोळे ही केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तम यश मिळवलेली असल्यामुळे सर्वांच्याच वतीनं मी तिचं अभिनंदन करते, तिचं कौतुक करते आणि तिच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. तसेच आज आत्ताच ज्या माझ्या रणरागिणींच्या सत्कार मूर्तींचं सत्कार केला त्या सर्वांचंच मी मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते. त्यांनी मिळवलेल्या सन्मानाबद्दल आणि त्यांच्या पुढील वाटचालीबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. दौंड विधानसभा मतदारसंघाच्या यशस्वीपणे प्रतिनिधित्व करून महिला सक्षमीकरणाचा ठसा उमटवलेल्या आमच्या स्नेही, आपल्या सर्वांच्याच मार्गदर्शक माजी आमदार सन्माननीय रंजनाताई कुल यांचंसुद्धा मी या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करते. दौंडच्या सर्वांगीण विकासामध्ये सन्माननीय रंजनाताई आणि कुल कुटुंबियांचं मोलाचं योगदान आहे हे मी आवर्जून इथे नमूद करते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आजपासून रमजानचा पवित्र महिना सुरू होतोय, त्यामुळे त्यानिमित्त मी सगळ्या माझ्या मुस्लिम बांधवांना सुद्धा त्याच्या शुभेच्छा देते. महाराष्ट्राच्या मातीमध्ये राजमाता जिजाऊ मासाहेब साहेबांच्या राष्ट्रवादाचा, महाराणी ताराराणीच्या शौर्याचा, क्रांतिज्योती सावित्रीबाईच्या सत्यशोधक विचारांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या दैदिप्यमान कर्तृत्वाचा वारसा लाभला आहे. ममता, मातृत्व, कर्तृत्व आणि दातृत्वाचं वसा घेऊन आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून जिजाऊ मासाहेबांनी रयतेचं राज्य स्थापन केलं. सावित्रीबाईंनी महिलांची पहिली शाळा सुरू करून महिलांना स्त्री शिक्षणाची दारं खुली करून दिली. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी आपल्या कृतीतून जनकल्याणाचा वसा आपल्याला दिला आणि महाराणी ताराराणींच्या शौर्यानं इतिहास घडवला आणि त्या इतिहासानं अनेकांना प्रेरणा दिली आणि हीच प्रेरणा आपण सगळ्यामध्ये आपण पुढे ती चालू ठेवलेली आहे.
महाराष्ट्राच्या मातीला सामाजिक न्यायाची, महिला सशक्तीकरणाची मोठी परंपरा आहे. महाराष्ट्र सरकारने जागतिक महिला दिनी चौथे महिला धोरण आणून पुरोगामी महाराष्ट्राची ओळख ठळक करून दिलेली आहे. या चौथ्या महिला धोरणाच्या माध्यमातून महायुती सरकारने राज्यातील महिला शक्तीला नवे बळ दिलेले आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेचा हा सन्मान केला आहे. या नव्या धोरणामुळे, महिला धोरणामुळं राज्यातल्या महिलांचा राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक, आर्थिक, सांस्कृतिक क्षेत्रातला सहभाग वाढण्यास मदत होईल. महिलांना आत्मनिर्भर करण्याबरोबरच त्यांचा आत्मसन्मान उंचावेल असा मला विश्वास वाटतो. या महिला धोरणात आता तर मुलांच्या नावात वडिलांच्या आधी आईचं नाव लावण्यास महत्त्वपूर्ण निर्णय समाविष्ट करण्यात आलेला आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.